लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याच्या विविध भागासह नाशिक जिल्ह्यात पाण्यात बुडून मृत्यू होण्याच्या घटना सातत्यानं सुरूच आहे. 2 दिवसापूर्वी इगतपुरीतील भावली धरणात 5 जणांचा बुडून मृत्यू झाला. त्यानंतर काल विहिरीत पडलेल्या मुलीला वाचवण्यासाठी गेलेल्या मातेचा देखील करुण अंत झालेला आहे. ही घटना देखील इगतपुरी तालुक्यातच घडली आहे. त्या पाठोपाठ आज सकाळी नगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यातील प्रवरा नदीपात्रात बुडून तिघा जवानांचा मृत्यू झालेला आहे. दरम्यान काही वेळापूर्वी सिन्नर तालुक्यातील दोघा तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. सिन्नर येथील देवी नदीच्या बंदरात दोघे युवक पोहण्यासाठी गेलेले होते. पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं पाण्यात बुडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या दोघा मृतांचा आपत्ती व्यवस्थापन विभाग शोध घेत आहे. संजय परमार, nashik news, Sinnar.